नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 5 जून 2024 बुधवार. लोकसभा निवडणुकीमध्ये देशात तसेच महाराष्ट्रात एनडीएला अपेक्षित यश मिळालं नाहीये. राज्यात इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी चांगली कामगिरी केल्याचं पाहायला मिळालंय. आज भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपेक्षेप्रमाणे यश न मिळाल्यानंतर फडणवीस यांनी ही इच्छा बोलून दाखवली. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात जी पिछाडी सहन करावी लागली त्याची सर्व जबाबदारी मी स्वीकारतो. मी पक्षाला विनंती करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ उतरवायचा आहे, त्यामुळे भाजप पक्षाच्या नेतृत्वाला विनंती करणार आहे, असेही फडणवीस म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एनडीएतील मित्रपक्ष असलेल्या टीडीपी आणि जेडीयूने भाजपला बहुमत सिद्ध करण्यासाठी पाठिंब्याचे पत्र सोपवले आहे. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे नरेंद्र मोदी आणि भाजपला मोठा दिलासा मिळाला असणार हे नक्की आहे. कारण काल लागलेल्या निकालात भाजपसह एनडीएला 293 जागा मिळाल्या तर इंडिया आघाडीला 233 जागा मिळाल्या. त्यामुळे बहुमतासाठी इंडिया आघाडीला लागणारी खासदारांची संख्या जास्त नाहीये. अशात इंडिया आघाडीकडून फोडाफोडीचे राजकारण होऊ शकते, हे टाळण्यासाठी भाजप सावध पावले उचलत आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी त्याच्या रक्ताचा नमुना बदलून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्या प्रकरणात अग्रवाल पती-पत्नी यांच्या पोलीस कोठडीत 10 जूनपर्यंत वाढ करण्यात आली आहे. तसेच ससूनमधील डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या पोलीस कोठडीत 7 जूनपर्यंत वाढ करण्यात आली. सत्र न्यायाधीश VR कचरे यांनी हा आदेश दिला. आपल्या पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने आपल्याला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आणि त्यांनी आपल्या राजीनाम्याची इच्छा व्यक्त केली. यावरच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केलाय. विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत जनता तुम्हाला मोकळे करणारच आहे असं म्हणत संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोचरी टीका केली आहे. तर लोकशाहीमध्ये जनता मोकळं करत असते, जसं नरेंद्र मोदींना मोकळं केलं असेही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर फडणवीस यांच्या या भूमिकेवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एका निवडणुकीत सर्व काही संपत नसतं. एका निवडणुकीत हार जीत झाली म्हणून आम्ही खचून जाणारे नाही आहोत. त्यांनी ही भावना व्यक्त केल्या असतील. मी आत्ता त्यांची प्रतिक्रिया ऐकली. निवडणुकांमध्ये हार जीत होत असते. सगळ्यांचं जे काही यश अपयश आहे ती आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे असंच मी समजतो. भारतीय शेअर बाजार आज 5 जून रोजी पुन्हा एकदा सावरलाय. आज सकाळी बाजार सुरू झाला तेव्हा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या सेन्सेक्स आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज निफ्टी पुन्हा एकदा दमदार उसळी मारताना दिसले. बाजारात आज दिसलेल्या वधाराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे पाठीमागील 4 दिवसातील सर्वात मोठी घसरण अनुभवल्यानंतर पुढच्या काहीच तासांमध्ये बाजार जवळपास पूर्वपदावर आला. लोकसभा निवडणूक आणि निकाल यांची अस्थिरता दिसल्यानंतर बाजार कोसळला होता. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीतील सुमारे 31 लाख कोटी रुपये नष्ट झाले.
पुणे पोर्श कार अपघातानंतर आरोपी मुलाच्या कुटुंबाने त्याला वाचवण्यासाठी केलेली अनेक कृत्य आता समोर आली आहेत. यामध्ये आरोपीचे ब्लड सॅम्पल देखील बदलले गेल्याचे समोर आले होते. या प्रकरणी पुणे पोलीस गुन्हे शाखेने या दोघांना मुंबईमधून अटक केली आहे. 2 डॉक्टरांना अटक केल्यानंतर आता या प्रकरणी एका आमदाराच्या 2 कार्यकर्त्यांना देखील पोलिसांनी अटक केली. अशफाक मकानदार आणि अमर गायकवाड अशा या दोघांची नावं असून 10 जून पर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. राष्ट्रपती भवनकडून याबाबत अधिकृत निवेदन प्रसिद्ध करत माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रपतींनी राजीनामा स्वीकारला आणि नवीन सरकार स्थापन होईपर्यंत पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने पदावर राहण्याची विनंती केली, असे या निवेदनात म्हटले आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने स्पष्ट बहुमत मिळवल्यानंतर नरेंद्र मोदी येत्या शनिवारी पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पक्षापेक्षा मोठे असल्याचे व्यक्तिकेंद्रित राजकारण भाजपला लोकसभा निवडणुकीत चांगलेच महागात पडले. मोदींचा करिश्मा ओसरल्याचे लोकसभा निकालावरून स्पष्ट झाले आहे. भाजपला स्वबळावर बहुमत न मिळाल्याने एनडीएतील मित्रपक्षांच्या मदतीने सरकार स्थापन करावे लागणार आहे. मात्र मोदी आणि शहा या जोडगोळीच्या हेकेखोर नेतृत्वावरून एनडीए धुसफूस झाल्याचं मवाळ आणि सर्वसामान्य नेतृत्व म्हणून नितीन गडकरींचे नाव पंतप्रधान पदासाठी पुढे येऊ शकते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा या दृष्टीने प्लॅन बी तयार असल्याचे सूत्रांनी सांगितले. T20 विश्वचषक क्रिकेट संघाचा ज्वर बुधवारी प्रामुख्याने वाढेल असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. न्यूयॉर्कच्या नासाऊ काउंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली खेळणारा भारताचा संघ बुधवारी T20 विश्वचषकाच्या अभियानाला प्रारंभ करणार आहे. अ गटातील साखळी लढतीत आयर्लंडची गाठ पडणार आहे. या सामन्यात विराट कोहली कोणत्या क्रमांकावर फलंदाजी करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले.